नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील नाशिक पूर्व या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाअंतर्गत नाशिक महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 1 ते 10, 14, 16, 30 ते 35, 40 ते 42 आणि 67 ते 70 या क्षेत्राचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना नव्याने हा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि या मतदारसंघास 123 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण 15 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, 6 विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आणि 3 विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहे. आता नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ हा नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात इथं ॲरोच्या माध्यमातून आपण हा नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार राहुल ढिकले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 86,304 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब सानप यांना 74,304 मते मिळाली होती. अशा प्रकारे 12,000 मताच्या मताधिक्याने राहुल ढिकले हे या मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार बाळासाहेब सानप हे विजयी झाले होते. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत उत्तमराव ढिकले हे मनसेचे उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले भाजपचे उमेदवार बाळासाहेब सानप यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी नाकारण्यात आली आणि मनसेमधून भाजपत घेऊन राहुल ढिकले यांना उमेदवारी देण्यात आली आणि या 19च्या विधानसभा निवडणुकीत राहुल ढिकले यांनी बाळासाहेब सानप यांचा पराभव केला. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार बाळासाहेब सानप हे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला होता. काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि मनसेचे उमेदवार पाचव्या क्रमांकावर या 2014च्या विधानसभा निवडणुकीत होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती आणि आघाडीकडून कवाडे गटाला सोडण्याची तयारी या मतदारसंघातून दाखवली होती. परंतु ऐनवेळी विद्यमान आमदार भाजपचे बाळासाहेब सानप यांना तिकीट नाकारून राहुल ढिकले यांना भाजपने उमेदवारी दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने ऐनवेळी बाळासाहेब सानप यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेऊन या मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर आणि काँग्रेसच्या उमेदवाराने देखील अर्ज दाखल केल्या कारणाने परंतु त्यांना फार कमी मतं या मतदारसंघातून मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.